Nandgaon khandeshwar येथे दत्ता मेघे उच्च शिक्षण व संशोधन संस्था संचालित आचार्य विनोबा भावे ग्रामीण रुग्णालय सावंगी मेघे वर्धा व माता जिजाऊ बहुउद्देशीय संस्था नांदगाव खंडेश्वर यांच्या संयुक्त विद्यमाने रविवारला प्राथमिक मराठी मुलांची शाळा येथे निशुल्क सर्वरोग निदान व उपचार शिबिरात निशांत जाधव, माजी जिल्हा परिषद सदस्य यांनी आयोजित केले होते. त्यामध्ये मोतीबिंदू, हायड्रोसिल, हॅर्निया यासारख्या शस्त्रक्रिया मोफत केल्या गेल्या. भरती रुग्णांना हॉस्पिटलमध्ये जाण्याकरिता वाहनाची व्यवस्था मोफत केल्या गेली होती. शहरातील व तालुक्यातील गरजू रुग्णांना उत्साहाने सहभाग घेतला. या शिबिरात हजारो रुग्णांना मोफत तपासणी तर पाचशेच्या वर रुग्णांनी पुढील उपचार व शस्त्रक्रियासाठी नोंदणी करण्यात आली. सर्वतज्ञ doctor Aditya Dhonde, doctor Praful Wasnik, doctor Shailesh Wandile, Nitesh Badwai, Swati Patel, Shweta Alone, Vishal Kalburgi, Nita Naga, Aishwarya Vijayapan, Aishwarya Kedar, N Shingne, Priya Dhode, Muralidhar Umate, Gajanan Tadas, Chhaya Dhongne, Sachin Thackeray यावेळी ही सर्व हॉस्पिटलची टीम उपस्थित होती. या शिबिरात गरजू रुग्णांना त्वरित आणि उत्तम दर्जाची आरोग्य सुविधा उपलब्ध करून देण्यात आली. यावेळी तालुक्यात अनेक गरीब रुग्णांना मोठा दिलासा मिळाला. या शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी माजी आमदार वीरेंद्र जगताप, माजी जिल्हा परिषद सदस्य निशांत जाधव, शहराध्यक्ष अमोल धवसे, माजी नगराध्यक्ष अक्षय पारसकर, सुनील शिरभाते, रमेश ठाकरे, जुनेद भैया पाटील दहातोंडे, हरुण त्वनीर पटेल, प्रदीप ब्राह्मणवाडे, अशोक दैत्य, विजय चिंचे, मोरेश्वर दिवटे, दिनेश धवस, कैलास लांडे, युनुसर, गजानन जवळकर, भूषण चव्हाण, अमर कनसे, राजेश काजे ही मंडळी उपस्थित होती. Uttam Brahmanwade, Pawan Thakare, the sting operation news, Nandgaon Khandeshwar.